ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपा तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांच्या हस्ते असगोली येथील संरक्षण भिंतीचे भूमिपूजन. असगोली वरचीवाडी येथील जाणाऱ्या रस्त्याला संरक्षण भिंतीच्या कामाची मागणी असगोली ग्रामस्थांनी माजी आमदार विनय नातू यांच्याकडे केली होती. या मागणीला डॉक्टर विनय नातू आणि तालुका अध्यक्ष निलेश सुर्वे यांनी पाठपुरावा करून 25-15 लेखा शीर्षाखाली रुपये 5 लाख निधी मंजूर करून आज या कामाचे भूमिपूजन भाजपा तालुका अध्यक्ष निलेश विश्वनाथ सुर्वे यांच्या हस्ते करण्यात आलं.
गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री उदय सामंत, माजी आमदार विनय नातू, जिल्हा अध्यक्ष केदार साठे यांच्या प्रयत्नाने गुहागर विधानसभा मतदारसंघासाठी 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यातील या कामाचे भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी असगोली सरपंच छायाताई कटनाक, उपसरपंच प्रदीप घुमे, भाजपा तालुका सरचिटणीस सचिन ओक, गुहागर शहर सरचिटणीस संतोष सांगळे, ओबीसी अध्यक्ष साईनाथ कळझुनकर, माजी सभापती दीप्ती आजगोलकर, एकता वर्धक मित्र मंडळाचे सेक्रेटरी महेश डिगणकर, मुंबई मंडळाचे अध्यक्ष संजय घुमे, महिला मंडळ अध्यक्ष वृषाली घुमे, ग्रामपंचायत सदस्य प्रकाश तांबे, केशव घुमे, मुंबई पदाधिकारी हर्षद घाणेकर, संदेश घाणेकर, संदीप घुमे व ग्रामस्थ सुभाष घुमे, प्रवीण घुमे, पत्रकार संतोष घुमे व महिला मंडळ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. एकता वर्धक मित्र मंडळ यांच्या वतीनं आभार सेक्रेटरी महेश डिगणकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.